आपण बघत आहात jabardasth recipe. नमस्कार, jabardasth रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. जेव्हा आपण डाएटवर असतो तेव्हा आपल्याला आपल्या खाण्याकडे खूप लक्ष ठेवावे लागते आणि आपल्याला प्रत्येक वस्तू थोडी थोडी खावी लागते. पण अशी कोणती वस्तू आहे की जी आपण पोट भरून खाऊ शकतो आणि त्या खाण्यापासून आपल्या शरीरामध्ये कॅलरी वाढणार नाही? तर आज jabardasth रेसिपीमध्ये अशीच वस्तू बनविणार आहोत ज्याच्यामुळे आपल्याला शरीरामध्ये कॅलरी जमा होणार नाही. ती म्हणजे मूग आणि मोड आलेली त्याचं सॅलड बनवणार आहोत, ज्याच्यामुळे आपली कॅलरी वाढणार नाही. हे बघा, त्यासाठी साहित्य घेतलेले आहे. मोड आलेली मोठ, मोड आलेली मूग खूपच चांगली असते ही शरीरासाठी आणि जास्त अपायकारक नसते. तर आपण ही घेतली अर्धा अर्धा भाग, अर्धी अर्धी वाटी म्हणजे एक वाटी झालेला आहे. कांदा घेतलेला आहे, निंबू आहे, शिमला मिरची आहे, टमाटर आहे, कोथिंबीर आहे, काकडी आहे, थोडंसं पनीर आहे आणि गाजर आहे, थोडंसं लसूण क्रश करून घेतलेलं आहे, काळी मिरी पूड आहे, एक मिरची घेतलेली आहे, चवीनुसार मीठ आहे. तुम्हाला जर या सॅलडमध्ये मीठ टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. तसंही सॅलडमध्ये मीठ कमीच खाल्लेलं पाहिजे किंवा नाही खाल्लं पाहिजे, पण आता आपण थोडंसं दाखवणार आहोत, टाकणार आहोत म्हणून. तर अशा प्रकारे साहित्य घेतलेलं आहे. आता आपण सॅलड बनवू. आता याच्यापासून बनवण्यासाठी आधी आपण मोठ आणि मूग याच्यामध्ये टाकून देऊ. अशा प्रकारे आपण मोठ आणि मूग ही टाकून दिलेली आहे, एकत्र करून घेतलेलं आहे छान. हे बघा किती सुंदर मोड आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकून देऊ. हे बघा अशा प्रकारे कट केलेला आहे कांदा. हिरवी मिरची टाकून देऊ, टमाटर टाकून देऊ, गाजर टाकून देऊ, थोडेसे काकडी टाकून देऊ आणि हिरवी मिरची एक कट करून घेतलेली आहे. तुम्हाला नको असेल तर नका टाकू, पाहिजे असेल तर टाका. मी टाकत आहे इथे. अशा प्रकारे आपण सगळ्या वस्तू टाकून घेतलेल्या आहे आणि जे पनीर थोडंसं घेतलेलं आहे आपण ते सर्वात शेवटी टाकायचं आहे. आता याला छान मिक्स करून घेऊ. हे बघा, याला अशा प्रकारे आपण छान मिक्स करून घेऊ. हे बघा सॅलड किती सुंदर दिसत आहे, मस्त. आता याच्यासाठी आपण ड्रेसिंग बनवू. बघा, ड्रेसिंग बनवण्यासाठी आपण निंबाचं पाणी काढून घेतलेलं आहे, निंबूचा रस. आता याच्यामध्ये आपण पाव चम्मच काळी मिरी पूड टाकू, थोडंसं चवीनुसार मीठ टाकू, आणि लसण टाकू क्रश केलेला आणि मिक्स करून घेऊ याला छान अशा प्रकारे. बघा, जी ड्रेसिंग बनवली आहे आपण ती आता सॅलडमध्ये टाकून देऊ अशा प्रकारे पूर्ण आणि याला छान मिक्स करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे मस्त छान एकदम मिक्स करून घेऊ. हे सॅलड खूप हेल्थी आहे आणि पोटभर पण खाऊ शकतो आपण आणि पचायलाही सोपं आहे आणि वेट लॉससाठी तर खूपच छान आहे. हे बघा, हे मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून देऊ थोडी, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येतो आणि मिक्स करून घेऊ. आता याच्यावर थोडंसं आपण पनीर टाकून देऊ, खूप नाही टाकायचं. हे बघा, याच्यावरती आपण आता थोडं पनीर टाकून देऊ आणि थोडं हलक्या हाताने मिक्स करून घेऊ, म्हणजे जे ड्रेसिंग आहे ती पनीरला पण लागेल. हे बघा, हे आपलं मिक्स झालेलं आहे, एकदम सुंदर कलरफुल आणि वेट लॉससाठी तर एकदम छान आहे हे सॅलेड. असं सॅलेड तयार झालेलं आहे आपलं. सॅलेड आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, हे सॅलेड आपण एक सर्विंग प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये काढून घेऊ. खूपच सुंदर झालेलं आहे हे सॅलेड.
हे बघा, आपलं मस्त असं कलरफुल सॅलेड तयार झालेलं आहे. खूपच मस्त झालेलं आहे, खूपच अप्रतिम आहे. असं सॅलेड तुम्ही रोज देखील खाल्ला तरी देखील अपाय होणार नाही. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.